नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रेल्वे चालू कधी होणार, बालचिमुकले यांची अपेक्षा. माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांच्या प्रयत्नाने इचलकरंजी येथील भगतसिंग बागेमध्ये फिरायला येणाऱ्या मुलांच्यासाठी घसरगुंडी, रेल्वे असे अनेक विविध प्रकारचे खेळणे ठेवण्यात आले. त्यामध्ये रेल्वे ही आकर्षित ठरली. पण गेले बरेच दिवस ही रेल्वे बंद असल्याने बागेत फिरावयास आलेल्या बागेमध्ये बालचिमुकल्यांची निराशा होत आहे. याबाबत माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांनी ही रेल्वे चालू करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर याबाबत संबंधित अधिकारी यांच्याकडे चौकशी केली असता रेल्वे नादुरुस्त आहे असे सांगण्यात येते. तर रेल्वे चालविण्यासाठी कर्मचारी उपलब्ध नाहीत असेही सांगण्यात येते. तरी इचलकरंजी महानगरपालिकेचे अधिकारी यांनी लक्ष देऊन लवकरात लवकर रेल्वे चालू करून बालचिमुकल्यांची अपेक्षा दूर करावी अशी नागरिकातून मागणी होत आहे.
सलीम सलीम शिरगावे, इचलकरंजी येथील शहीद भगतसिंग उद्यानामध्ये जे मुलांच्या खेळण्याकरिता रेल्वे वगैरे जुलेखा पटेकरी जे माजी नगरसेवक झालेले आहेत, त्यांनी त्यांच्या माध्यमातून जहांगीर पटेकरी यांनी पुढाकार घेऊन जी रेल्वे चालू केलेली होती ती रेल्वे आता सध्या स्थितीत बंद आहे. प्रशासनाचं या ठिकाणी लक्ष नाही आहे. त्यामुळे बरीचशी मंडळी आपल्या लहान मुलांना घेऊन रेल्वे चालू आहे का बघण्यासाठी जात होत्या, पण ती रेल्वे सध्या स्थितीत बंद आहे. तरी कृपा करून प्रशासनानं या रेल्वेसाठी प्रयत्न करावेत आणि पुन्हा एकदा रेल्वे चालू करावी.